नमस्कार सातारा सायन्स स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे सुभाषनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा नामदार महेश शिंदे यांनी केला गौरव संगणक लॅबचे केले उद्घाटन कोरेगाव शहरात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर येथील उज्ज्वल कामगिरीबद्दल शिक्षकांना संगणक लॅब बक्षीस म्हणून मिळाली असून या लॅबचे उद्घाटन कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते दिनाचे साधन करण्यात आले यावेळी त्यांनी शाळा परिसराची पाहणी करून शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत असून त्यांना चांगले शिक्षण दिले जात असल्याबद्दल त्यांनी शिक्षण विभागाच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली कोरेगाव येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील शासकीय ध्वजारोहण सोहळ्यानंतर नामदार महेश शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे नगरसेवक सागर बर्गे पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण लालासाहेब गावडे गट शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांच्या सुभाष नगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस भेट दिली मुख्याध्यापिका मंगल शिंदे यांच्यासह विजय भुजबळ सर महिला शिक्षिका पवार घोरपडे बागाव टगसाळे कुंभार भागडे यांच्यासह शिक्षक भुजबळ यांनी नामदार यांचे स्वागत केले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब उपाध्यक्ष शिर्के, सूरज शिर्के, यांनी शाळेच्या कामकाजाचा आढावा घेतला या शाळेने अत्यंत नेत्रदीपक प्रगती केली आहे पायजाम फाउंडेशनच्या माध्यमातून कोडिंग प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल या शाळेच्या शिक्षकांना संगणक लॅब बक्षीस म्हणून मिळाले असून या लॅबचे उद्घाटन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले या संगणक लॅब मध्ये खुर्च्या नसल्याचे पाहून नामदार शाळेस भेट दिल्या त्यांच्या या समसूचकतेमुळे विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण घेणे सोपे जाणार आहे त्याचबरोबर या शाळेने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा साक्षरता अभियान पथनाट्य हैकेथॉन स्पर्धेत यश मिळवले असून तालुका स्तरावरील साक्षरता मेळाव्यातील साक्षरता गीत देखील उत्कृष्ट ठरले आहे याबद्दल नामदार महेश शिंदे यांनी शाळेचे कौतुक केले संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका भागडे यांनी केले दियासू। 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 multimilitary <tí> <variance> <ermangefunden Depois find anderensize> <hBu>